हरे कृष्णा मंडळी, कशा आहात? चला तर मंडळी, मी आज तुम्हाला एक काहीतरी आगळं वेगळं आमच्या भगवंतांसाठी आलेलं गिफ्ट दाखवणार आहे. माझी एक मैत्रीण आहे, आमच्या सोसायटीमध्ये राहतात. तर त्यांच्या बाल्कनीमध्ये ब्रह्मकमळाला खूप छान सुंदर अशी फुले आलेली आहेत. <clears throat> तर ती साधारण 4 ते 5 फुलं आलेली आहेत. त्यातलं त्यांनी एक आमच्या भगवंतांसाठी पाठवलेलं आहे. हे बघा ते फुल कसं वाटतंय, किती छान आहे. आमचे भगवंतही म्हणजे आमचे बालगोपाल, गोपी आणि केशव, किसन, सॉरी गोपी किसन खूप खुश झालेले आहेत आज त्यांच्यासाठी हे फूल आलेलं आहे. मलाही ते खूप आवडलेलं आहे. माझ्याकडेही आहे ब्रह्मकमळ, पण अजून त्याला काही फुलं आलेली नाहीत. पण आम्ही पण वाट बघतोय त्याला कधी फुलं येत आहेत. आमचे भगवंतही वाट पाहत आहेत. चला तर मग हे फुलं आपण आज भगवंतांना अर्पण करणार आहोत. आज तुम्हाला त्यांच्या गॅलरीत आलेली फुले दाखवते. हे बघा, त्यांच्या गॅलरीत एवढी फुलं आलेली आहेत एका झाडाला, एका ब्रह्मकमळाच्या झाडाला ती 4 ते 5 साधारण फुलं आलेली आहेत. खूप छान दिसत आहेत, किती भारी वाटत आहेत, खूप छान सुगंध आहे. आणि चला तर मग आज आपण आमच्या भगवंतांना ते अर्पण करूयात. हे बघा, आमच्या भगवंतांपाशी मी आलेले आहे आणि त्यांना हे फूल मी अर्पण केलेलं आहे. खूप छान, त्यांना किती आनंद झाला आहे बघू शकता तुम्ही. खूप आवडले त्यांना हे फूल, खूप भारी, खूप मस्त. आणि रुपाली, तुम्हाला आमच्या भगवंताकडून खूप खूप आशीर्वाद आणि फूल आमच्या भगवंतांना दिल्याबद्दल धन्यवाद. राधे राधे, हरे कृष्णा. आणि मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला खरंच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. डन, बाय बाय.